Solapur शहरातील कर्णिक नगरात हादरून टाकणारी घटना घडली आहे. एका तरुण आणि तरुणीने एकाच दोरीने गळफास घेऊन आयुष्य संपवलंय. रोहित ठणकेदार, वय वर्ष एकवीस, राहणार मड्डी वस्ती, सोलापूर असे मृत तरुणाचे नाव आहे. एका छताखाली तरुण आणि तरुणीने एकाच दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने वेगवेगळ्या चर्चांना ऊत आले आहे. M I D C police ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी कर्णिक नगरातील घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. परंतु या तरुण आणि तरुणीने का गळफास घेतला याचे प्रश्न अजूनही सुटले नाही. मृत तरुणाचे नातेवाईक आणि मित्रमंडळी शासकीय रुग्णालयात दाखल झाले आहेत. मृत रोहित ठणकेदार हा ट्रक ड्रायव्हर होता आणि मागील पंधरा दिवसांपासून घरी आला नव्हता, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलीस ठाण्याकडून अधिकृतपणे अजून काही माहिती प्राप्त झाली नाही. सोलापूर शहर पोलिसांकडून अधिक माहिती घेऊन सविस्तर बातमी प्रसारित केली जाईल.